परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज वसमत बंदची भीम सैनिकांनी दिली हाक. परभणी रेल्वे स्टेशन समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची विटंबना झाली. त्या घटनेचा निषेध म्हणून आज बुधवारी वसमत शहर बंदचे आयोजन भीम सैनिक व इतर सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. अशा आशयाचे निवेदन मंगळवारी रात्री उशिरा सर्व पक्षीय संघटनेच्या वतीने व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहर पोलीस ठाणे वसमत येथे देण्यात आले आहे. या निवेदनावर दिवाकर पुंडगे, राजकुमार येंगडे, विजयकुमार येंगडे, युवराज आवटे, सम्राट गायकवाड, रुपेश कदम, प्रकाश गव्हाणे, दीपक उबारे, सुभाष इंगोले, नरहरी खंदारे, डॉक्टर कुंटे, भीमराव सरकटे, दीपक कदम, बबन भटगळ. वंचित बहुजन आघाडीच्या निवेदनावर उत्तम करवंदे, सुरेश धोत्रे, भास्कर गवळे, शीलरत्न खंदारे, दलित श्रावणे, रवी खाडे, नरेश कोकरे, राहुल कांबळे, रोहिदास वावळे, सोनू आर्वीकर, अनंत कुंटे, शिवाजी काळे, प्रल्हाद जोंधळे, भीमराव सरोदे, राजरत्न गायकवाड, प्रभावती खंदारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास संरक्षण देण्यात यावे अशी मागणीही यावेळी आंबेडकर समूहाच्या वतीने करण्यात आली आहे.
त्या संविधानाच्या प्रतीची तोडफोड केली आणि त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली. संपूर्ण परभणी शहरामध्ये आणि परभणी जिल्ह्यामध्ये त्याचा निषेध नोंदवला आहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जातीवादी आरोपीला अटक, जातीवादी आरोपीला अटक.
या जातीवाद्याचा करायचं काय? तर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, अरे हमसे जो टकराएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा.
करू नका, सदस्य मार्गाने जे आहे ते तुम्ही करा. बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जातीवादी गिधाडाचा करायचं काय? भारतीय संविधानाचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.